नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश, सद्गुरूशी नेहमी एकनिष्ठ असावे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी कोट्यवधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने चिंता मिटतात असे अनेक अनुभवही स्वामी भक्तांना आलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आणि शिकवण कालातीत असून ती समाजाला नेहमीच बोधप्रद ठरत असते. स्वामींकडे येणाऱ्या व्यक्तींच्या समस्या अडचणी दूर करताना स्वामी उपदेश करत असतात. विशेष म्हणजे त्याची प्रचिती अनेकांना येत असते. आजच्या काळातही स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश वा शिकवण दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडतात. या उपदेश किंवा शिकवण त्यातून माणसांना काही ना काही गवसते. असेच एक दिवस स्वामींनी सद्गुरूशी एकनिष्ठ राहण्याचा बोध दिला. नेमके काय घडले ते जाणून घेण्यापूर्वी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एके दिवशी स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगत असतात. एक माणूस होता. तो वाराप्रमाणे देवाची भक्ती करायचा. सोमवारी शिवाची, गुरुवारी दत्ताची, शुक्रवारी देवीची. एक दिवस तो पाण्यात पडला. एका देवाला बोलावले, तो येईपर्यंत दुसऱ्याचा धावा केला. दुसऱ्या देवाचा धावा ऐकून पहिला परतला. दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्याचा धावा केला. या प्रकाराने एकही देव मदतीला आला नाही आणि त्या माणसाला जलसमाधी मिळाली. या गोष्टीचे तात्पर्य असे की माणसाने एकाच देवाची निस्सीम भक्ती करावी असे स्वामी म्हणतात. स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रपंचातील अडचणींनी, समस्यांनी, त्रासांनी गांजलेला असतो. स्वामी भक्ती करून सुद्धा काही त्रास त्याचा संपत नाही, म्हणून शेवटी तो ज्योतिषाकडे जातो. ज्योतिषी ग्रहांचा त्रास असल्याचे सांगतो आणि यावर उपाय म्हणून ग्रामदेवतेच्या पालखीचे दर्शन घेण्याचा सल्ला सुद्धा देतो. स्वामी नेमकी त्याच दिवसाची कार्यजबाबदारी श्रीपादवर सोपवतात. श्रीपाद स्वामींकडे पालखी दर्शनासाठी जाण्याची परवानगी मागतो, परंतु स्वामी चक्क नकार देतात. श्रीपादचे मन अत्यंत विचलित होते. पालखीच्या दिवशी स्वामी हे ध्यानावस्थेत आहेत असे समजून श्रीपाद आणि भुजंग पालखी दर्शनासाठी गुपचूप पळ काढतात आणि ते दर्शन घेण्यासाठी जातात. पालखी दर्शनासाठी जाताना श्रीपाद रस्त्यात आपली मौल्यवान सुवर्णमुद्रिका भुजंगाकडे सांभाळायला देतो. भुजंग ती हातामध्ये ठेवतो. पालखीवर फुलांचा वर्षाव करत असताना मुद्रिका ही भिरकावली जाते. ही बाब भुजंगाच्या लक्षात येत नाही. पालखी गेल्यावर मुद्रिका हातामध्ये नसल्याचे त्याच्या लक्षात येते. खूप शोध घेऊनही मुद्रिका काही सापडत नाही. स्वामी आज्ञेचे उल्लंघन झाले म्हणून हे प्रकरण घडले असे मानून ते स्वामींना शरण जातात.
सर्वप्रथम स्वामी त्या दोघांची चांगली हजेरी घेतात. शेवटी स्वामींना दोघांची दयासुद्धा येते आणि मुद्रिका मिळेल, विश्वास ठेवा असे स्वामी त्या दोघांना सांगतात. ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते. तो ती उचलणारच, इतक्यात दुसरा उचलतो. यावरून दोघांचे भांडण जुंपते. तेवढ्यात एक शिपाई येऊन त्यांना दम देतो आणि खरा प्रकार काय आहे ते जाणून घेण्यासाठी स्वामींकडे न्यायनिवाड्यासाठी येतो. श्रीपादला त्याची मुद्रिका मिळते आणि भुजंग हा चिंतामुक्त होतो. स्वामी म्हणतात की अरे, गुरु असताना तू त्याच्यावर विश्वास ठेवला नाहीस, गेला तर गेला, गुरु आज्ञेचे उल्लंघन सुद्धा केलेत. अरे, गुरुचे ऐकत नाही आणि संकट आल्यावर गुरुकडे धाव घेतात. शिष्याने गुरुची कायम एकनिष्ठ असावे. गुरुवर नेहमी विश्वास ठेवावा. कितीही संकट आली तरी त्याची कास सोडू नये. संकटे ही पूर्वकर्मामुळे येतात आणि त्यावेळेला जर गुरुची कास सोडली तर व्यक्तीच्या समस्येत आणखीनच भर पडते. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते. त्याचप्रमाणे संकटातून लवकर सुटका होण्याचे मार्गसुद्धा अधिक लवकर गुरुमुळेच प्रशस्त होत असतात. तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि ही शिकवण तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी आपल्या चॅनलवर पुढचा व्हिडिओ येईल त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.